नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, तारीख फिक्स झाली असंही म्हणता येईल. तर शेतकरी मित्रांनो, नक्की खरोखर शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता जमा होणार का? याचबरोबर नमोचा हप्ता आणि PM किसानचा हप्ता एकत्र जमा होणार का? त्याचबरोबर नमोचा 8वा हप्ता आणि नमोचा 9वा हप्ता हेही हप्ते एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार का? असे शेतकरी बांधव अनेक प्रश्न विचारतात. तर ही संपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरीचा 8वा हप्ता हा जानेवारी महिन्यामध्ये वितरित होणार अशी सोशल मीडियावरती चर्चा होती आणि आज आपण जर पाहिलं तर जानेवारी महिना संपत आलेला असताना सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही तो हप्ता जमा झालेला नाही. मग खरोखर आता हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार का? तर शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याच्या वितरणाची प्रक्रिया ही सुरुवात देखील झालेली आहे.
मित्रांनो,
संपूर्ण प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आता फक्त शासनाच्या माध्यमातून GR निर्गमित होईल. या GR नुसार राज्य शासनाला जवळपास 1800 कोटी रुपयांची तरतूद ही करावी लागणार आहे आणि ही तरतूद एका GRच्या माध्यमातून राज्य शासन करेल आणि या GR निर्गमित झाल्यानंतर लगेचच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कुठल्याही क्षणी नमो शेतकरीचा 8वा हप्ता हा नक्कीच जमा होईल. आता नक्की केव्हा जमा होईल तर 28 जानेवारी नंतर आणि 5 ते 6 फेब्रुवारीच्या अगोदर हे जे काही 7 ते 8 दिवस आहे तर या दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये कुठल्याही क्षणी, कुठल्याही दिवशी, कुठल्याही तारखेला नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा वितरित होणार आहे आणि हे कन्फर्म आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे 6 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी या दरम्यान जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहे आणि या निवडणुकीच्या अगोदरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नमोचा 8वा हप्ता हा जमा होणं कन्फर्म आहे. आपण यासाठी असंही म्हणू शकतो की राज्य शासनाला शेतकरी बांधवांच्या मतांचा फायदा घेणं असेल किंवा मग राज्य शासनाचे इतर काही धोरणं असतील की त्यानुसार जिल्हा परिषद निवडणुकीच्या अगोदर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्कीच नमोचा 8वा हप्ता हे राज्य शासन जमा करणार आहे आणि ते कन्फर्म आहे. म्हणजेच एकंदरीत 28 जानेवारी ते 5 फेब्रुवारी या दरम्यानमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा 8वा हप्ता हा जमा होणार आहे. आता शेतकरी बांधवांना असाही प्रश्न पडतो, कारण सोशल मीडियावरती अनेक बातम्या येत आहेत की नमो शेतकरीचा 8वा हप्ता आणि PM किसानचा 22वा हप्ता हे दोन्ही हप्ते म्हणजे नमोचे 2000 रुपये आणि PM किसानचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये एकत्र जमा होणार आहे. मग ही बातमी कितपत खरी आहे? तर मित्रांनो, असं होणार नाही. फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमोचाच 8वा हप्ता हा जमा होणार आहे. याचं कारण असं आहे की जर केंद्र शासनाला PM किसानचा हप्ता वितरित करावयाचा असेल तर केंद्र सरकारला संपूर्ण देशाला हप्ता वितरित करावा लागेल, ना की एका राज्याला. आणि आपण जर असं म्हटलं की महाराष्ट्र राज्यामध्ये आता निवडणुका आहे, त्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या निवडणुकींचा फायदा होण्यासाठी केंद्र सरकार शेतकरी बांधवांना PM किसानचाही हप्ता वितरित करणार आहे. तर केंद्र सरकारला असं करता येत नाही. केंद्र सरकारला जर हप्ता वितरित करावयाचा असेल तर संपूर्ण देशाला वितरित करावा लागतो, ना की एका राज्याला.
म्हणजेच फक्त आणि फक्त शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचाच 8वा हप्ता जमा होणार आहे, PM किसानचा हप्ता हा जमा होणार नाही. मित्रांनो, आता या योजनेमध्ये जवळपास 92 लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव नमोच्याही 8व्या हप्त्यासाठी पात्र आहेत, त्यांच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. परंतु जे शेतकरी बांधव PM किसानच्या 21व्या हप्त्यापासून वंचित राहिलेले आहे त्या शेतकरी बांधवांना नमोचा हप्ता हा वितरित होणार नाहीये. परंतु ज्या शेतकरी बांधवांची eKYC असेल, लँड रेकॉर्ड असेल, आधार शेडिंग असेल किंवा मग फार्मर ID असेल, या कारणास्तव जर ते अपात्र राहिलेले असतील आणि या 2 ते बऱ्याच कालावधीमध्ये त्यांनी जर ही संपूर्ण कामे जर पूर्ण केलेली असतील तर मात्र त्यांना नमोचा 8वा हप्ता वितरित केला जाऊ शकतो किंवा मग त्यांच्याही बँक खात्यामध्ये तो हप्ता नक्कीच वितरित होणार आहे. मित्रांनो, एकंदरीत नमोचा हप्ता केव्हा वितरित होणार तर 28 जानेवारी ते 5 फेब्रुवारी या दरम्यानमध्ये नमोचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कुठल्याही क्षणी कुठल्याही दिवशी जमा होऊ शकतो. यासाठी शेतकरी बांधवांची eKYC complete असणं, फार्मर ID card असणं, त्यानंतर त्यांचं आधार हे बँकेला लिंक असणं महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यांचं लँड रेकॉर्ड असणं देखील महत्त्वपूर्ण असं असणार आहे. तर मित्रांनो, चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.